स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका दिवसेंदिवस लोकप्रिय मालिका ठरत आहे. ही मालिका टी आर पी चार्टमध्ये नंबर वनच्या पोझिशनला आहे. या मालिकेतील कलाकारांच्या दमदार अभिनयामुळे प्रेक्षक या मालिकेकडे आकर्षित होत आहेत. या मालिकेतील नवनवीन ट्विस्ट प्रेक्षकांना खास पसंतीस येत आहेत. या मालिकेतील सायली म्हणजेच अभिनेत्री jui gadkari यांनी नुकताच या मालिकेतून ब्रेक घेतला आहे. त्यांना कावीळ हा आजार झालेला आहे, त्यामुळे त्या काही दिवस ठरलं तर मग या मालिकेच्या भागामध्ये दिसणार नाहीत. तर त्या लवकर बऱ्या व्हावं आणि मालिकेमध्ये पुन्हा परत दिसावं ही त्यांच्या प्रेक्षकांची अपेक्षा आहे.